सांगितलं होतं की बाबा आता कोणत्याही प्रकारचं दुःख करायचं नाही. वासुदेवाला एकच वाटत होत की सहा गर्भ मारले, सातवा गर्भ योगमायेनं पडून दिला, आठवा तरी वाचायला पाहिजे. तुम्ही एकच करा, मी सांगतो ते करा, मला टोपलीमध्ये भरा, कुठं नाही गोकुळामध्ये.
नंदाच्या घराला मज नेई गोकुळाला, नंदाच्या घराला मज नेई गोकुळाला,
नंदाच्या घराला मज नेई गोकुळाला, नंदाच्या घराला मज नेई गोकुळाला.
माया उपजली तेथे, ठेवी आणि मज येथे. नंदाच्या घराला मज नेई गोकुळाला, नंदाच्या घराला मज नेई गोकुळाला.
ठेवी मज आणि येथे,
माया उपजली तेथे, ठेवी आणि मज येथे.
नंदाच्या घराला मज नेई गोकुळाला, नंदाच्या घराला मज नेई गोकुळाला, नेई गोकुळाला.
मजनेई गोकुळाला, भगवंताला गोकुळामध्ये आणलं. आणल्यानंतर प्रत्यक्षात भगवंताचे पावलं लागत्या बरोबर गोकुळामधलं एक प्रकारच्या परिस्थिती, हवालदिल परिस्थितीमध्ये बदल झाला. आठाला.